जालन्यात मंगळ बाजार चौकात पुन्हा रक्तपात, धारदार शस्त्रानं तरुणाचा निर्घृण खून, मध्यरात्री शहर हादरले. मंगळ बाजार चौकात थरारक हत्या, जुन्या वादाचा शेवट रक्तात, एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात. आज दिनांक सात रोजी शनिवारी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात गुन्हेगारीनं अक्षरशः हैदोस घातला असून धारदार शस्त्रानं तरुणाचा निर्घृण खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना मध्यरात्री घडली आहे. या रक्तरंजित घटनेमुळे जालना शहर पुन्हा एकदा हादरले असून कायदा व सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजल्याचं चित्र स्पष्ट झालं. काल रात्री सुमारे दोनच्या सुमारास मंगळ बाजार चौकात ही थरारक घटना घडली. शाहेद सगीर शेख राहणार जालना या तरुणावर जुन्या वादातून राहिल कलीम शेख यानं धारदार शस्त्रानं सपासप वार केल्याची माहिती समोर आली आहे. अचानक झालेल्या या प्राणघातक हल्ल्यात शाहेद गंभीर जखमी झाला. त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला असून मृतदेह ताब्यात घेऊन शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. या घटनेनंतर जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. मयत शाहेद शेख यांच्या भावानं दिलेल्या तक्रारीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणातील संशयित आरोपी राहिल कलीम शेख राहणार मंगळ बाजार जालना याला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे. प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. दरम्यान जालना शहरात खून, मारहाण, टोळी युद्ध, दहशत अशा घटनांमध्ये सातत्यानं वाढ होत असून शहरातील कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे ढासळल्याची तीव्र भावना नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. मध्यरात्री भरवस्तीत घडलेल्या या हत्येमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवरही गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. जालन्यात वाढणाऱ्या गुन्हेगारीवर पोलीस प्रशासन कठोर कारवाई करणार की शहर असेच रक्तरंजित घटनांचे साक्षीदार राहणार, असा थेट सवाल आता नागरिक विचारू लागले आहेत.
पोलीस स्टेशन सदर बाजार येथे गुन्हा क्रमांक चौऱ्याऐंशी ऑब्लिक सव्वीस कलम एकशे तीन एक बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील फिर्यादी अ, शेख शाहरुख शेख सगीर वय सत्तावीस वर्ष, राहणार वलीमा दर्गा यांनी तक्रार दिलेली आहे की त्यांच्या भावाला अ, त्यांच्या ओळखीचे राहिल शेख कलीम शेख यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून छातीवर धारदार चाकूने वार करून गंभीर जखमी करून ठार मारले आहे. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील अ, तपास आम्ही स्वतः करत आहोत आणि अ, याच्यात पंचनामा वगैरे इन्क्वेस्ट आणि ज्या काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या पूर्ण करत आहोत.
आरोपी अटकेत.
सर, आरोपी अटकेत आहे का सर?
हो, आरोपी ताब्यात घेतलेला आहे. अटकेची प्रक्रिया चालू आहे.
आरोपी किती?
आरोपी सध्या तर त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार एक आहे. मग पुढचा तपास करून अ, पुढची दिशा ठरेल.
सर, काय कारण आहे नेमकं?
अ, सध्या तर कारण जुन्या भांडचं कारण असं दिसतंय, पण पूर्ण तपास करून अ, चौकशीतून ते निष्पन्न होईल.
जुने काही पैसे वाद वगैरे काही आहे का?
हा, ते तपासात निष्पन्न केलं जाईल आणि त्याच्यातून समजेल.
काही नशा वगैरे करून काही हे केलं?
हा, तो सर्व तपासाचा भाग आहे, परंतु सध्या तरी ते ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील प्रक्रिया करत आहोत आपण.